रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघताय आणि तुम्हाला वाटतंय की फक्त डोकं दुखतंय, पण थांबा, ही सवय तुमच्या हृदयाला आतून पोखरत आहे. तुमची झोप आणि तुमच्या हृदयाचं आरोग्याचं एक असं गणित आहे जे तुम्हाला नक्कीच माहिती नसेल. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि स्वागत आहे तुमचं Bol MHच्या ह्या नवीन सेगमेंटमध्ये. आज आपण अशाच एका विषयावर बोलणार आहोत ज्याला आपण सगळेजण खूप हलक्यात घेतो आणि तो विषय आहे झोप. खरं तर झोप ही फक्त डोळे मिटून घेण्याची क्रिया नाही, तर तुमच्या शरीराच्या दुरुस्तीची आणि आरोग्याची एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. पण आजच्या फास्ट लाईफस्टाईलमध्ये आपण फक्त थकलो की झोपतो या मानसिकतेत जगत आहोत. पण तुम्हाला माहिती आहे का, झोपेचा आणि तुमच्या हृदयाच्या आरोग्याचा खूप जवळचा संबंध आहे. मित्रांनो, जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर नेमकं काय करतं? झोप ही फक्त आराम करण्याची वेळ नाही आहे, ती एक प्रकारे शरीराच्या मेंटेनन्सची वेळ आहे. यावेळेस शरीर हृदयाचे ठोके आणि रक्तदाब नियंत्रित करत असतं. या नैसर्गिक प्रक्रियेत बिघाड झाला तर त्याचा थेट परिणाम हृदयावर होतो. अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या एका जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार अपुऱ्या झोपेमुळे उच्च रक्तदाब होण्याची शक्यता तब्बल 80% वाढते आहे. विचार करा, हे आकडे किती गंभीर आहेत. आता आपण पाहूया की झोपेच्या कमतरतेमुळे हृदयावर नेमके कोणते परिणाम होतात. सर्वात पहिलं म्हणजे उच्च रक्तदाब म्हणजे high blood pressure. शांत झोपेच्या वेळी आपला रक्तदाब हा नैसर्गिकरित्या कमी होतो, पण अपुऱ्या झोपेमुळे शरीरात तणावात राहतं, तणाव निर्माण होतो आणि ज्यामुळे रक्तदाब नेहमी वाढलेला असतो. दुसरं म्हणजे इन्फ्लमेशन. कमी झोपेमुळे शरीरातील इन्फ्लमेशन वाढतं, जे हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे निर्माण करू शकतं आणि ज्यामुळे heart attack आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. झोपेच्या कमतरतेमुळे शरीरातील सी रिॲक्टिव्ह प्रोटीन्स म्हणजे CRP हे प्रमाण वाढते आणि जे इन्फ्लमेशनचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. तिसरं म्हणजे मधुमेह. झोप कमी झाल्यास शरीरातील इन्सुलिनचं नियंत्रण करण्याची जी क्षमता असते ती बिघडते आणि त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते आणि मधुमेह होण्याचा धोका जास्त वाढतो. चौथा आहे लठ्ठपणा, obesity. अपुऱ्या झोपेमुळे भूक वाढवणारे हार्मोन्स आणि भूक कमी करणारे हार्मोन्स यांचं संतुलन बिघडतं आणि यामुळे जास्त खाण्याची इच्छा होते, परिणामी वजन वाढतं आणि लठ्ठपणा येतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सर्व टाळण्यासाठी काय करायचं? तर मित्रांनो, हे संकट गंभीर वाटत असलं तरी यावर मात करणं शक्य आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या जीवनशैलीत काही महत्त्वाचे बदल करायचे आहेत. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे झोपेची वेळ निश्चित करा. दररोज एकाच वेळी झोपायला जा आणि एकाच वेळी उठण्याची सवय लावून घ्या.
दुसरं, स्क्रीनपासून दूर राहा. झोपण्यापूर्वी किमान 1 तास तरी आधी मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा टीव्हीचा वापर टाळा. या स्क्रीनमधून निघणारा निळा प्रकाश म्हणजे ज्याला blue lights म्हणतात, तो झोपेला नियंत्रित करणारा मेलाटोनिन नावाच्या हार्मोन्सला नियंत्रित करत असतो, त्याला अडथळा निर्माण करतो. तिसरं म्हणजे व्यायाम करा. रोज नियमित व्यायाम करा, पण झोपण्याच्या वेळेच्या अगदी जवळ करू नका बरं का. चौथी गोष्ट, शांत वातावरण ठेवा. तुमची बेडरूम शांत, गडद आणि थंड ठेवा. पाचवी गोष्ट म्हणजे कॅफिन आणि अल्कोहोल टाळा. संध्याकाळी उशिरा कॉफी, चहा किंवा अल्कोहोल घेऊ नका. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या व्यस्त आयुष्यात झोप ही एक लक्झरी नसून ती एक गरज आहे. आपल्या हृदयाचं आरोग्य जपण्यासाठी एक चांगली झोप घेणं तितकंच महत्त्वाचं आहे जितकं योग्य आहार आणि व्यायाम. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या म्हणजे आपल्याच Bol MH चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःला जपा. धन्यवाद.